अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्यामध्ये असणारे जे अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, ज्या ज्या कामांमध्ये सतत अडथळे येत होते ते सगळे अडथळे दूर होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपलंसं करण्यासाठी आणि समाजामध्ये नाव लौकिक मिळवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही तोंडात ठेवल्याने तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल. तुम्ही जे म्हणाल ते सगळं तसंच घडत जाईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होत राहील. ही एक वस्तू तुमच्या तोंडात असल्याने प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. उद्योग, धंदा, व्यापार, मोठे मोठे कंत्रक असतील, विवाह किंवा मग नोकरीचं कुठलं काम असेल, प्रमोशन असेल, तर त्या प्रत्येक गोष्टीत तुमच्या मनासारखं घडत जाईल. जो कौल आहे ना तो तुमच्या बाजूने लागत जाईल. बऱ्याच वेळा कुठलंही महत्त्वाचं काम करत असताना, यशाचं काम करत असताना किंवा यशप्राप्तीचं काम करत असताना बघा, त्या कामामध्ये आपल्याला त्या कामामध्ये आपल्याला एक ऊर्जा लागत असते किंवा त्या कामामध्ये एक शक्ती आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं असते. जसं की आपण जेव्हा परीक्षेला जात असतो, एखाद्या इंटरव्ह्यूला जात असतो, नोकरीच्या कुठल्या सिलेक्शनसाठी जात असतो, जेव्हा आपण महत्त्वाच्या कामांसाठी जात असतो तेव्हा <clears throat> आपण सतत एखाद्या देवाचं स्मरण करतो. ज्या देवांना आपण मानतो, म्हणजे ज्यांचे जे काही गुरु असेल, तर आपण स्वामींना म्हणतो, आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, महाराज सगळं चांगलं होऊ द्या, महाराज सगळं व्यवस्थित होऊ द्या, माझं सिलेक्शन होऊ द्या, महाराज हे करा ते करा, आपण बोलतो. तिथे गेल्यानंतर सतत आपल्या स्वामींचं नाव आपल्या तोंडात असतं, कारण आपल्याला माहिती आहे की तो न तो मंत्र, तो जप आपले महाराज आपल्याला काहीतरी शक्ती देतील, आपले महाराज आपल्याला काहीतरी ऊर्जा देतील. म्हणजे कुठलंही यशाचं काम करण्यासाठी एक ऊर्जा असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे ना, ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जवळ किंवा तुमच्या तोंडात ठेवल्याने ना तुम्हाला ती ऊर्जा मिळत जाईल, ज्यामुळे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला या उपायासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे चिंचोका. बऱ्याच लोकांना माहिती असेल, सत्तर टक्के लोकांना माहिती असेल तर कदाचित तीस टक्के लोकांना चिंचोका म्हणजे काय माहिती नसेल. तर जी चिंच असते, ज्याला इमली, खट्टी इमली, मिठी इमली असं आपण म्हणतो, त्या इमलीमध्ये, त्या चिंचेमध्ये एक छोटासा दाणा किंवा गोळा असतो, त्याला चिंचोका असं म्हणतो. तुम्ही जर किराणा दुकानात गेलात, जर तुम्ही चिंचोक्या सगट चिंच घेतली तर तुम्हाला मिळतील, किंवा ज्यांच्या आजूबाजूला कुठेही चिंचांची झाडं असतील तर त्यामध्ये स-, आता चिंचेचा सीझनच आहे, त्यामुळे तिथेही तुम्हाला सहज मिळून जातील. तुम्हाला मोजून सात चिंचोके घ्यायचे आहेत, मोजून सात चिंचोके. आणि हा जो उपाय आहे तो कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. आता शुक्ल पक्ष सुरू आहे, पंधरा दिवस महिन्याचे शुक्ल आणि पंधरा दिवस कृष्ण पक्षातले असतात. तर शुक्ल पक्षातील शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हे सात चिंचोके घ्यायचे आहेत. हे सातही चिंचोके तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवायचे. या प्रत्येक चिंचोक्यावर एक चिमूटभर, एक चिमूटभर, एक चिमूटभर हळद घालायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे आणि प्रत्येक चिंचोका उचलून माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा आहे. देवघरात माता लक्ष्मीचा फोटो, यंत्र, श्रीयंत्र जे काही असेल तर त्या यंत्राच्या जवळ हा चिंचोका आणि ती हळद उचलून तिथे ठेवून द्यायची. असे सातही चिंचोके ठेवायचे. प्रत्येक वेळी चिंचोका उचलत असताना मनातील इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्याबरोबर जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा. ओम क्रीम क्रियम, ओम क्रीम क्रियम रमः, ओम क्रीम क्रियम रमः इच्छाय पूर्णः, ओम क्रीम क्रियम रमः इच्छाय पूर्णः, ओम क्रीम क्रियम रमः इच्छाय पूर्णः. ठीक आहे. हा प्रत्येक वेळी एक मंत्र म्हणून ते जे चिंचोका आहे आणि हळद ते माता लक्ष्मीच्या चरणाच्या जवळ अर्पण करायचं. इच्छा व्यक्त करण्याबरोबर हा मंत्र म्हणायचा. सातही चिंचोके तिथे ठेवून द्यायचे. चोवीस तास कंटिन्यू हे चिंचोके तिथेच ठेवायचे. चिंचोका बघा, चिंच, इमली आपण म्हणतो, तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या घरामध्ये कोणी म्हातारे व्यक्ती असेल, तुम्ही ऐकलं असेल की रात्री कोणाला चिंच देऊ नको, रात्री चिंच खाऊ नको, का तर ती लक्ष्मी स्वरूप असते आणि त्याच्यामध्ये असणारा जो चिंचोका आहे हा लक्ष्मी स्वरूप किंवा लक्ष्मीला प्रसन्न करणारा तर असतोच, पण तो नवग्रहांशी निगडीत असतो. चिंचोक्याचा उपाय हा नवग्रह शांत करण्यासाठी असंख्य ब्राह्मण ज्योतिष लोक करत असतात. होम हवनामध्येही चिंचोक्याचा उपयोग केला जातो. अट्रॅक्शन इन अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी किंवा अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठीही चिंचोक्याचा वापर केला जातो. बाधा घालवण्यासाठीही चिंचोक्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीत यश मिळवण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी चिंचोक्याचा उपाय केला जातो. याच चिंचोक्याचा आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो खास करून यश मिळण्यासाठी आणि आपल्याला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी करायचा आहे. आता हे सगळे चिंचोके तिथे ठेवले, चोवीस तास उलटून गेल्यानंतर काय करायचे, हे चिंचोके एका डब्बीमध्ये घ्यायचे, एक छोटी डब्बी घ्यायची आणि त्या डब्बीमध्ये भरायचे. त्याच्यामध्ये घातलेली हळद जी आहे ती हळदही ठेवायची. जेव्हा तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी जाल, मग व्यवसायाचं काम असेल, गिरायकाचं काही काम असेल, मोठं कॉन्ट्रॅक्ट असेल, मुलगी मुलगा बघण्याचा काही काम म्हणजे कार्यक्रम असेल, असं कुठलंही प्रमोशनचं वगैरे, तर त्या कामात जात असताना या बरणीतील किंवा डब्यामध्ये ठेवलेला तो चिंचोका काढायचा, तो फोडायचा आणि त्याचे दोन भाग करायचे. त्याचे दोन भाग करायचे. दोन भाग, आता तीन चार किती भाग होऊ शकतात, कारण तो कडक असतो थोडासा. त्याचे जेवढे भाग होतील त्यातला अर्धा भाग घ्यायचा. म्हणजे जर एका चिंचोक्याचे चार भाग झाले तर दोन भाग घ्यायचे आणि दोन भाग झाले तर एक भाग घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे अर्धा चिंचोका घे घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडीशी हळद जी आहे ती हळद का घालायची. म्हणजे जी आपण बरणीतच भरून ठेवलेली हळद आहे ती हळद घालायची. या दोनही गोष्टी फोडून या दोनही गोष्टी माता लक्ष्मीच्या चरणाच्या जवळ ठेवायच्या, इच्छा व्यक्त करायची, त्या कामात यश मिळण्यासाठी तिला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर तो चिंचोका आणि ती चिमूटभर घेतलेली हळद आपल्या तोंडात टाकायची. हळद जी घ्याल ती खाण्याची जी हळद असते तीच घ्या. ठीक आहे, पूजेची हळद घेऊ नका, खाण्याची जी हळद असते ती आपल्याला ग्रहण करायची आहे. म्हणून ही हळद आणि हा एका बाजूचा चिंचोका तोंडात ठेवायचा आहे. चावून चावून चघळून चघळून तुम्हाला तो खायचा आहे आणि त्याच्यानंतर ज्या कामासाठी बाहेर पडत असाल त्या कामासाठी बाहेर पडायचं आहे. शंभर टक्के सांगते, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, प्रगती झाल्याशिवाय होणार नाही. कितीही कठीण असणारं काम तुमचं होईल. समाजामध्ये जेव्हा तुम्ही फिराल तेव्हा बघा, हळद ही गुरुग्रहाशी निगडीत असते आणि जेव्हा गुरुग्रह आपला मजबूत असतो तेव्हा अट्रॅक्शन पॉवर आपली जी आहे ती इन्क्रीज होत जाते. जेव्हा तुम्ही चिंचोका आणि त्याच्यासोबत हळद आपल्या तोंडात ठेवाल आणि जेव्हा तुम्ही समाजामध्ये लोकांबरोबर फिराल वावराल तेव्हा तुमचा गुरुग्रह तुम्हाला साथ देईल, ज्यामुळे तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती इन्क्रीज होईल आणि समाजातील लोक जे आहेत ती तुमच्याकडे इम्प्रेस होत जातील. या उपायाने सगळी कामं मनासारखं घडतील. तुम्ही जे समोरचं म्हणाल ना ते तसंच होईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील आणि त्याचबरोबर नवग्रहही शांत होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मी स्वतः करत असणारा हा उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.